Hriday, मी जाऊ एकटी? जम्पी नाही.
Yes, I do you to do.
तिकडे ना. वाव. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त मजेत असाल. मी कविता तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहोत जुईलीकडे. समर्थचं Bornhan आहे, तर त्याच निमित्ताने चाललो आहोत. हृदयचंही करायचं होतं मला, पण टायमिंग बसत नाही आहेत आमचे नीट. आणि परत मग आता थोड्याच दिवसात आम्ही जाणार आहोत इंडियाला, तर त्याची सगळं गडबड गोंधळ चालू आहे, शॉपिंग वगैरे सगळं चालू आहे, तर थोडासा टाईम भेटत नाही आहे. म्हणून मम्मी वगैरे सगळे बोलले की आपण तिकडे आल्यावरती सेलिब्रेट करू. <laughs> म्हटले ठीक आहे, म्हणून आता नाही करत आहे हृदयचं, गेल्यावर करेल. इथे बघा काय झालंय सगळं, हे बघा, हे पसारा, हा प्ले टाईम आहे. बघूया आज मस्तपैकी आम्ही धमाल करू, मजा करू, तुम्हाला मी ते दाखवेलच. आणि आता मुलं पण आज खूप एन्जॉय करणार आहेत, कारण त्यांचाच दिवस आहे. <laughs> तर बघूया आता काय काय मजा करतो. आता हृदयच्या बाबांसाठी मी मस्तपैकी मसाले भात बनवून ठेवलाय आणि ते नाही येत आहेत, आम्ही दोघं जाणार आहोत. तर बघू आता मी भेटते तुम्हाला डिरेक्ट लोकेशनला. हृदय, हे काय केलंय बाळा तू? हे काय पसारा आहे सगळा? मी जाऊ एकटी? जम्पी नाही करायची, सिट डाऊन. हा, चलो. हॅलो गाईस, तर आम्ही आता निघालो आहोत, हृदय आणि मी. हृदयाने मस्त ब्लॅक कलर त्याचा फेवरेट ड्रेस घातलाय, तुम्ही बघितलाच असेल. आणि मी हा ड्रेस वेअर केलाय, हा तुम्ही दिवाळी फंक्शनच्या वेळेस बघितलाच असेल. तर हो, अशी मी रेडी झाली आहे. आणि आम्ही आता हृदयाच्या बाबांना थोडा चहा देते आणि आम्ही निघतो. तर मी चहा ठेवलाय आणि हृदयाच्या बाबांसाठी मस्त असा मसाले भात केलाय. आता मी निघतो, लेट झालाय आणि हृदय पण रडायला लागलाय. तर सी you.
तर असं केलं होतं क्यूटसं छानसं डेकोरेशन.
Say hi guys.
तर ह्या सगळ्यांना तर तुम्ही ओळखलंच असेल. जवळपास राहतो तर एकत्र येऊन छान असं आम्ही सेलिब्रेट करतो छोटे छोटे फंक्शन्स आणि मस्त वाटतं.
Hi hi hi.
तर इथे आहे आपला Hriday आणि हा आहे क्यूटसा समर्थ, कसा शाण्या बाळासारखा बसला आहे आणि नीट सगळं <laughs> बांधून देतोय बघा.
Put those on his head and we from the down we get it and eat them.
हो.
No, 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 no chocolate, no chocolate. Can you stop? Be quiet, otherwise.
सगळ्यांना गोळा करणार आहे.
Oh my God. Oh, I'm getting squeezed. No chocolate, no chocolate.
Yes, I do, you do, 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 do. Okay?
व्लॉगच्या स्टार्टला तुम्ही मला ड्रेसमध्ये बघितलं असेल आणि आता साडीमध्ये. <laughs> तर हो, माझ्याकडे ब्लॅक साडी नव्हती ना, तर केतकी घेऊन आलेली माझ्यासाठी साडी आणि मग मी तिकडे गेल्यावरती वेअर केली होती.
काय झालं?
कोण राहिलाय?
सुधा.
6-7 होतील.
हा, हो ते चालेल.
7 करते.
तुम्हाला तिथे बसायचं नाही, असं बाजूला बसायचं आहे.
You should also sit here. Okay? आणि आता खाऊ घ्यायचा दादाच्या जवळ.
ए ऋतू, पाय.
ओके.
जे काय आहे तेवढं पण.
Green, yes. ते बघ, ते बघ काय करतात दादाला. ते बघ चॉकलेट गा जा, चॉकलेट ये.
इथे बस, उभी राहा, उभी राहा किंवा बस जा.
हा, आता बसा तिथे, चला. Sit down. तू मला आणून देऊ नको बेबी, सगळं बस तिथे. ये.
टाकून दे अजून.
खाऊ घ्यायचं दादाच्या ह्याच्यावरून, हा.
Kavita Parag व्हिडिओ राहिलेला.
1, 2, 3.
I got the most coin. I got the most.
But you have to share. You have to share.
गळ्यात माळ घालून किती गोड दिसतोय बघा तो. घालतच नव्हता आधी, पण जेव्हा नंतर समर्थला ते सगळं वेअर करताना बघितलं त्याच्यानंतर त्याने वेअर केली आणि घरी येऊच तोपर्यंत त्याच्या गळ्यात होती.
अरे राहू दे.
माऊकडे माऊकडे.
आणि बोरन्हाणाच्या निमित्ताने ना आमचा Haldi Kunku पण त्यातच झालं.
केतकी काय करते?
या सगळ्या मुलांमध्ये ना हृदय लहान पडतो, ते सगळे मिळून त्याची खूप लाड करतात आणि खूप फुलासारखं जपतात.
खाऊ दे. हा, घे.
इथे एवढी मस्ती चाललेली या लोकांची, तर कुणी ऐकत नव्हतं, पण सगळे एकदम एन्जॉय करत होते.
हाय.
हॅलो.
मी नाही खात आहे, हृदय जेवतोय. आणि हृदयने दोन पाव संपवले, त्याला खूप आवडली.
हॅलो हृदय.
हो आलो.
किती स्वीट नाही घेतला?
छान आहे.
पूजा,
एक नंबर.
मला माहित नाही अजून.
इथे तर भाजी तिकडे आहे ना?
हो, भाजी इकडे.
शाही तुकडा.
हो.
पावभाजी.
अरे आम्ही काहीतरी
तुझ्या फ्रेंड लिस्ट मध्ये, फ्रेंड लिस्ट नाही पण कोणी मुंबईचं ओळख.
They say thank you, okay? Not you. You say thank you.
हो, bye, thank you so much. मस्त होतं सगळं जेवण वगैरे, छान वाटलं. हे बघ, हे बघ, हाय बघ.
हे बघ, इथे पाहिजे.
हॅलो गाईस, आम्ही आलो आहोत. Song, we need to sleep now. झोपायचं आता बाळा.
तर आम्ही आलो आहोत आता घरी आणि हो 11 वाजले अराउंड. मस्त वाटलं, सगळ्यांना भेटलो, खूप काही पावभाजी खाल्ली आज आणि मस्त झालेली. शाही तुकडा सुद्धा केलेला तिने आणि हृदयनी पण खूप आवडीने खाल्ली. आणि मस्त वाटलं. खूप खेळला, खूप खेळला हृदय, सगळी मुलं आलेली तर, आणि मजा आली, धमाल केली, खूप साऱ्या गप्पा मारल्या आम्ही. आणि हृदयचे बाबा नंतर न्यायला आलेले आम्हाला. तर मग आत्ताच घरी आलो आहे. आता झोप आली आहे पण झोपायचं नाही आहे अजून. कपडे पण नाही बदललेत हृदय, आज अवतारात आहे आणि आता कलरिंग करायला लागलंय. काय चाललंय हृदय? काय करतो तू? Colouring, okay. तर आजकाल कलरिंगचा आम्हाला वेड लागलाय, तर हेच चालू असतं. तर I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल आणि येस, आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तुम्हाला एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद, बाय.